निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
देवस्थानची मीटिंग आहे आणि तुम्हाला बोलवलंय. अरे नाही, मला जरा तालुक्याला मिटिंगला जायचं आहे. अं, बरं, मीटिंग कुठे ठेवलाय? अं, ग्रामपंचायत ऑफिसमध्ये. ग्रामपंचायतमध्ये ठेवलं ते बरं झालं. देवस्थानमध्ये काय होतंय, व- विटाळाची किंवा सुतकाची लोक येऊन मिटिंगला बसतात, ते जरा असं देवाची विटंबना होते. त्यामुळं पंचायतमध्ये ठेवलं असं ते बरं झालं.
सोहळ्याचं काय काय नियोजन केलं सर?
काय चालू आहे आता, त्यासाठी आता आपली
अरे हा, सरपंच साहेब मिटिंगला येणार होते. सरपंच साहेबांचं काय काय झालं?
पिंटूला पाठवले त्यांच्या घरी, येईल की तो.
बर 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 ठीक आहे.
हा हा काय आलाच की पिंटूचा.
हा.
अरे सरपंच साहेबांचं काय झालं?
सरपंच साहेब तालुक्याच्या मिटिंगला गेले, त्यांनी सांगितलंय तुमचं तुम्ही मिटिंग चालू करा म्हणून.
उपाध्यक्ष, आपली मंडळी सगळी जन्मकाळाच्या अ, कामाला लागलेली आहे, तर ही नियमावली घ्या आणि नियमावली वाचून दाखवा.
नमस्कार. भैरोबाच्या नावाने चांग बदल.
चांगलं.
दीपावलीनंतर चाहूल लागते ती आपल्या ग्रामदैवत भैरवनाथाच्या जन्मोत्सव सोहळ्याची आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हा सोहळा पार पाडायचा आहे.
बरोबर.
पहिल्यांदा आपण काय करायला पाहिजे, धनगर समाजातील लोकांना घेऊन भंडारा देऊन त्यांची तारीख ठरवून द्यायची आहे.
बर, ठीक आहे, चालेल.
जन्मकाळ सोहळ्यासाठी येणाऱ्या धनगर समाजाचं जेवणाचं सुद्धा आपल्याला नियोजन लावलं पाहिजे.
हा अध्यक्ष, ते जेवणाचं नियोजनाचं कसं?
हे तंटामुक्त अध्यक्ष आणि मी बघ मिळून दोघ जण जेवणाचं नियोजन बघतो.
ठीक आहे, काय अडचण नाही.
चालेल.
अध्यक्षांनी मी त्यांच्या जेवणाचं वगैरे बघतो नियोजन.
चालेल.
चालते चालते.
ठीक आहे.
प्रत्येकाच्या घरी जाऊन आपल्याला वर्गणी गोळा करायची आहे आणि वर्गणी गोळा करत असताना वयोवृद्ध आणि स्त्रिया त्यांच्या आवडीचा कुठला कार्यक्रम आहे तो ठेवण्याचं नियोजन करूया.
ठीक आहे, आपण उद्या वर्गणी पण वर्गणी जमा करायला सगळ्या सदस्यांनी जमा होणं गरजेचं आहे.
चालेल
चालेल, सगळ्यांनी जमा व्हावं. ठीक आहे.
परत यात्रेसाठी जे दुकानदार येणार, गा गा हे येणार, पाळणं वगैरे येणार, त्यांचं नियोजन देखील आपल्याला त्यांच्या काय असतील त्या सुविधा करून द्यायला पाहिजेत आपल्याला.
चालेल.
परत गावातील जे आपल्या गावातील जी वाहनं आहेत किंवा बाहेरून येणाऱ्या भक्तांची जी वाहनं आहेत त्यांच्यासुद्धा पार्किंगची सोय आपल्याला करायला पाहिजे.
करायला पाहिजे, बरोबर आहे, केली पाहिजे.
आणि यात्रे दिवशी जे आपण दारुगोळा आणणार आहे, फटाके वगैरे, त्याच्या फटाक्यांचं नियोजन सुद्धा आपण लावायचे आहे.
बरोबर आहे.
हं.
पांडू, तू तुझ्या पद्धतीने नियोजन लावून घे.
बर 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 करून घेतो तू सगळं.
गावातील गटारी, रस्ते आणि आपल्या मंदिराची पण स्वच्छता करून घेतली पाहिजे.
चालेल,
परत गावात पाच दिवस पाळक साधवला पाहिजे.
ठीक आहे. पांडू, तुम्हाला माहितीच आहे कसं कसं नियोजन लावायचं. मीटिंग झाल्यानंतर उद्या सकाळी दौंडी दे. दौंडीमध्ये मेन महत्वाचा मुद्दा हा सांग की गावामध्ये पाच दिवस मांसाहार आणि मद्यपान कोणीही केले नसले पाहिजे.
बर बर मी करून घेतो सगळं.
चालेल,
मग आता एखादा दिवस निश्चित झाल्यानंतर चहा पाण्याचा किंवा आपल्या प्रवासाचा खर्चाचं पण आपल्याला ठरवलं पाहिजे.
ते जे चहा पाण्याचा खर्च आपण गावकऱ्यांच्या वर्गणीतून घ्याय नको, आपण सदस्यांनी मिळूनच करूया.
बर, चालेल की तसं करूया.
ठीक आहे, चालतंय.
ओके.
ठीक आहे,
जन्मकाळ सोहळा हा आपला सहा पंचेचाळीस ला पार पडतो. त्याच्यानंतर पुष्पवृष्टी होईल, नंतर सुंटवडा वाटण्यात येईल आणि मगच आपण गुरुवांना सांगून नैवेद्याचा कार्यक्रम करायचा.
चालेल. आणि त्याच्यानंतर मग ते पाहुणे मंडळी वगैरे जेवायचं त्यावेळी नियोजन करून सांगू.
हा हा चालेल, असं करूया.
चालेल.
संकेत,
हा बोला आई.
उरसाला पाहुण्यासनी तेवढं सांग.
हा हा सांगतो.
हे घ्या, ऐकलं सगळं काय साधवलंय ते. या वर्षी आपला खर्च पण जास्त झालाय. उरसाचं कसं कसं करायचं?
मी होय ऐकले. तोवर हे घे, बाकीचा बाजार आण, बाकीची लिस्ट मला दे, मी बाकीचा बाजार नंतर आणतो.
बरं, देते.
तुझा काय काय?
काय आव्हान आहे निवांत आहे.
होय, बसले ना, आलो देवाला. काय काय चाललंय?
काय नाही, जन्मसोहळा देवाचा जवळ आहे, त्यामुळं धनगर समाजात बोलावं लागतं, त्या लोकांना भंडारा द्यायचा आहे. ते भंडारा द्यायचं कायम चालू आहे तुमच्या.
हा.
त्यासाठी जवळजवळ राशिवळे, उमळवाड, वडगाव, ग- दानोळी, कोतवली, कांडगाव, वाशी या गावाला भंडारा देऊन मग ते आपल्या पूर्ण पंचक्रोशीत जवळजवळ सत्तर टक्के धनगर समाज आमच्या पालखी सोहळ्याला हजर असतो.
हा.
न सांगता पण येणार आहे, कारण आपल्या देवासाठी त्यांच्यावर प्रेम आहे, असे लोक आहेत, त्यासाठी भंडारा द्यायला आम्ही चाललो.
हा. ओके ओके.
तर मग आता हे पूर्ण गाव करून येणार.
चालतंय.
श्री भैरवनाथ जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. बारा तारखेचा मेन दिवस असून सकाळी सात ते नऊ भैरवनाथचा अभिषेक सोहळा चालू होईल. त्यानंतर नऊ ते अकरा या वेळेत सांप्रदायिक भजनाचा कार्यक्रम होईल. सकाळी बारा वाजता आरती होईल. साडेबारा साडेबारा वाजता पालखी प्रस्थान होईल. संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जन्मकाळ सोहळा आरती झाल्यानंतर सुटाळा वाटप नंतर नैवेद्य होईल. अशा प्रकारे आपल्या सर्व गावाच्या वतीनं हा असा सोहळा संपन्न होत आहे. सर्वांना जन्मकाळाच्या हार्दिक शुभेच्छा.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. आहा डिग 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 डवर वाजला, डिग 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 डवर वाजला. या डवराचा नाद साऱ्या त्रिभुवनी घुमला, या डवराचा नाद साऱ्या त्रिभुवनी घुमला. ए डिग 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 डवर वाजला.
गावाच्या वेशियाची मूर्ती रागीट, कपाळी भस्म शोभे कीर्ती अवीट. गुलालात जसा नाथ हिरा चमकला, गुलालात जसा नाथ हिरा चमकला. हे डिग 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 डवर वाजला. अनादी निर्गुण तो काशीचा गोसावी, पावन बिरदाचा धनी सर्जा सवाई. हे हाती संगीत पेटी त्यान दैत्य मारिला, स्थायिक झाला सोनारी डबर वाजला. हे काळ भैरव देव हल्ला डबर वाजला. जोगेश्वरीचा पती काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, हे भैरवनाथाच्या नावानं.
हे घे बाजार, तयारीला लाग.
अहो, पैशाचं काय काय केलं सा आणि हा बाजार?
तू त्याची काळजी करू नको, तयारीला लाग. बर, मी पाहुण्यांना सांगून येतो.
बर.
चल.
जा.
शिवक्रोधाने जन्मा तू आला, पाप भक्षिण्या उभा राहिला,
पाप भक्षिण्या उभा राहिला,
पाप भक्षिण्या उभा राहिला.
पाप भक्षिण्या उभा राहिला.
ब्रह्मदेवाचा गर्व हरिला, जो बाळा जोरे.
जो बाळा जो रे जो, ब्रह्मदेवाचा गर्व हरिला, जो बाळा जो रे जो.
हाती त्रिशूल गळ्या सर्पाची माळ, आपल्या भक्तांचा करीतो सांभाळ,
आपल्या भक्तांचा करीतो सांभाळ,
आपल्या भक्तांचा करीतो सांभाळ.
आपल्या भक्तांचा करीतो सांभाळ.
भूतपिशांच्या काळाचा काळ,
भूतपिशाचा काळाचा काळ,
भूतपिशांच्या काळाचा काळ, जो बाळा जोरे.
जो बाळा जो रे जो. भूतपिशाचा काळाचा काळ, जो बाळा जो रे जो जो.
श्रेष्ठ असे तुझी काशी नगरी, विश्राम केला तू जाता सोनारी,
विश्राम केला तुझा ता सोनारी,
विश्राम केला तू जाता सोनारी.
विश्राम केला तुझा ता सोनारी.
आगड गावावर कृपा हो करी, जो बाळा जोरे.
जो बाळा जो रे जो, आगळ गावावरी कृपा हो करी, जो बाळा
कोतवाल तू काशीचा सरसेनापती झाला इथे, सरला अंधार भैरवा पाऊल तुझे पडले जिथे. डवर वाजला देवा तुझा नगर गरजला, डवर वाजला देवा तुझा नगर गरजला, गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला. तुझ्या पालखीच्या मोर हलगी तू तारीचा नाद, तुझ्या पालखीच्या मोर हलगी तू तारीचा नाद, तुझ्यासाठी जीव येडा भक्त घालती असाद, तुझ्यासाठी जीव येडा भक्त घालती असाद. काळजाचा ताल सूर गगनाला भिडला, काळजाचा ताल सूर गगनाला भिडला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला. हळद देवाला लागती जो गुणवराई लाजती, हळद देवाला लागती जो गुणवराई लाजती, लाखात एक जोडा शंभू पार्वती साजती, लाखात एक जोडा शंभू पार्वती साजती. पाहून लगीन सोहळा मनी आनंद भरला, पाहून लगीन सोहळा मनी आनंद भरला, हे गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला.
अरे तू अजून इथेच?
अरे होय, काय करू?
काय काय झालं?
तर काय घरात जाऊन काय बायकोला तोंड दाखवू सांग?
अरे ते खाली उत्सवाची जोरात तयारी चालू आहे, घरात तुझ्या पाहुणा आलेले आहेत, जेवण वाढायला पण चालू आहे आणि तू अजून इथेच?
अरे काय तुला सांगू,
हा काय झालं?
अरे दोन तीन महिने झालं मला पगार झालेला नाही. थोडे पैसे होते ते मी बायकोला देऊन आलो घरी.
थोडेच ते कुठले आले?
दूध संस्थेमध्ये भैरवनाथ जन्मोत्सवानिमित्त ठेव ठेवायला चालू आहे, त्यातूनच पैसे घेतले आणि ती घरी देऊन आलो.
अरे होय, ते तर आपल्या गावाला वरदानच ठरायला लागलेलं आहे. बरं तू आता जा घरी, मी तुझ्या दारावरच आलो. पाहुणे सर्व तुझे आता जेवण गेलेले आहेत घरी, तुझा आता घरी.
चल जातो मग घरी, बघतो कसं कसं काय झालं.
बरं ठीक आहे ठीक आहे.
काय यार, पाहुणे पळे गेल्यावर आत्ता आलायसा होय?
काय हे हे तू सगळं कसं मॅनेज केलंस?
कसं काय म्हणजे, तुम्हीच तर दुपारी सगळा बाजार आणून दिलात ना.
अरे दुपारी मी तर दिवसभर देवळामध्ये आहे.
अहो काय सांगताय?
अगं या पैशाच्या टेन्शनमुळं मी देवळातून दिवसभर हललेलोच नाही.
अहो दुपारी तर तुम्ही स्वतः बाजार आणून दिलात माझ्या हातात.
अगं मी तर त्या भैरोबाला दिवसभर साकड घालत होतो की तूच या संकटातून मला बाहेर काढ.
मग ही भैरोबाची कृपा तर नसेल?
हा, ही भैरोबानंच काहीतरी चमत्कार केलाय, म्हणून तर या आपल्या भैरोबाला जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं.
होय होय.
चल इथूनच देवाला नतमस्तक होऊया. भैरोबाच्या नावानं चांगलं.
भैरोबाच्या नावानं चांग.
ह्या तुळशी नदीच्या काठी वसलेलं आपलं सावरवाडी गाव
होय.
आणि आपल्या गावचा जागरूक देवस्थान म्हणजे भैरवनाथ. बघितलंस ना किती मोठ्याने जन्म सोहळा साजरा झाला तो.
होय.
आणि काय रे, तुझा समज चार वर्षांना वाढदिवस साजरा केला तर चालेल तुला?
नाही.
जसं श्रीकृष्णाची जन्माष्टमी आपण वर्षाला साजरी करतो, तसा आपला भैरोबाचा जन्मसोहळा हा वर्षाला साजरा झालाच पाहिजे. आणि माझ्या भैरोबाचा जन्मसोहळा मोठ्यानंच झाला पाहिजे असं काय नाही, त्याला भाजी भाकरीचा पण निवद चालतोय. सगळे आपल्या परिस्थितीनुसार सगळं करतात, पण माझ्या भैरोबाचा जन्मसोहळा हा दरवर्षी झालाच पाहिजे.
होय. होय.
अरे त्यांनी तुम्हाला जन्म दिला, पोसलं, आणि तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही त्याच्यावरती उपकार करताय. अरे त्याचं तुमच्यावरती उपकार आहेत आणि ते आपल्याला सेवा करून इथं फेडायचं आहे. अरे काही लोक अंधश्रद्धा म्हणून ते आपल्या देवापासून लांब झालीत आणि तीच लोक भैरोबाचं अस्तित्व कळाल्यावरती देवाच्या पायात पडून सेवा करायला लागलेत. तुला माहित आहे मग? आणि एवढंच नाही, जन्म सोहळा सोडून सप्ताह आणि दसरा पण आपल्या इथं खूप मोठ्याने साजरा केला जातो आणि उत्साहाने पार पाडला जातो.
होय. तू मला एवढं भैरोबाचं अस्तित्व सांगितलंस, एवढा जागरूक आहे म्हणून सांगितलंस, भैरोबा मला माफ करल होय रे?
माफ करल. अरे महादेवाच्या तिसऱ्या डोळ्यातून अवतार झालेला ह्यो माझा भैरवनाथ जेवढा कडक आहे की नाही तेवढाच भोळा आहे.
होय.
तू त्याला इथूनच नतमस्तक हो, त्यानं तुला आधीच माफ केलंय. <laughs> चल.